<प्राणी> बाह्य स्त्रोत खाजगी कंपनीद्वारे आश्रमशाळेतील कंत्राटी भरतीचे आदेश रद्द करा बिरसा फायटर्सची मागणी आदिवासी विकास विभाग अंतर्गत शासकीय आश्रमशाळेतील बाह्य स्त्रोतद्वारे राबविण्यात आलेली भरती प्रक्रिया तात्काळ रद्द करा व नवीन कर्मचाऱ्यांना दिलेले नियुक्ती आदेश रद्द करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा नाशिक विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे धडगावचे सुलतान पावरा वनकर पावरा सुकलाल पावरा सेल्या पावरा पारध्या पावरा बहादूर पावरा विरसिक पावरा आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते आदिवासी विकास विभाग अंतर्गत शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांची सतराशे एक्क्याण्णव स्त्रोत म्हणजेच कंत्राटी खासगीकरणातून भरण्याचा दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजीचा आदेश रद्द करण्यात यावा या मागणीसाठी शासकीय आश्रमशाळेतील रोजंदारी वर्ग तीन व चारचे कर्मचारी आपल्या परिवारासह आदिवासी विकास विभाग नाशिक येथे गेल्या दोन महिन्यांपासून बिराड आंदोलन करीत आहेत ऑगस्ट पंचवीस रोजी उलबुलान आक्रोश मोर्चा आदिवासी विकास विभाग नाशिक येथे काढण्यात आला खाजगी कंपनीद्वारे भरती प्रक्रिया राबवून पूर्वी आदिवासी आश्रमशाळेत रोजंदारी तत्वावर पंधरा वर्षे काम करणार या कर्मचाऱ्यांवर आदिवासी विकास विभाग प्रशासन मोठा अन्याय करीत आहे दीर्घकाळ अनुभवधारक शिक्षकपदावर कार्यरत रोजंदारी शिक्षक, शिक्षक कर्मचाऱ्यांना कामावरून काढू नये असा महत्त्वपूर्ण आदेश मा उच्च न्यायालय मुंबईच्या नागपूर खंडपीठाने आदिवासी विकास विभागाला दिला आहे एकीकडे आपल्या न्याय मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांचे बिराड आंदोलन सुरू असताना दुसरीकडे नवीन कर्मचाऱ्यांना कंत्राटी तत्वावर भरती प्रक्रिया खाजगी कंपनीकडून राबवून जुन्या कर्मचाऱ्यांच्या पोटावर आदिवासी विकास विभाग लाथ मारत आहे नाशिक येथे सुरू असलेल्या बिराड आंदोलनात सकल आदिवासी समाजाने सक्रिय पाठिंबा दिला असून रोजंदारी तासिका तत्वावरील वर्ग तीन व चारच्या कर्मचाऱ्यांना आश्रमशाळेत हजर करून न घेतल्यास आदिवासी समाजाकडून राज्यव्यापी तीव्र आंदोलन छेडण्यात येणार आहे म्हणून आदिवासी विकास विभाग अंतर्गत शासकीय आश्रमशाळेत बाह्य स्रोतद्वारे कंत्राटी कर्मचारी भरती राबविला जात आहे ती रद्द करण्यात यावी व ज्यांना नियुक्ती आदेश देण्यात आले आहेत ते तात्काळ रद्द करण्यात यावेत अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून करण्यात आली आहे एसके पब्लिक व्हाईस न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी सुनील वळवी यांचा स्पेशल रिपोर्ट आदिवासी विकास विभाग अंतर्गत शासकीय आश्रम शाळेतील वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांची बाह्य स्रोत द्वारे म्हणजे खाजगी कंपनीद्वारे भरण्याचा दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीसचा निर्णय तात्काळ रद्द करा आणि या निर्णयाच्या आधारे आदिवासी विकास विभागा अंतर्गत आश्रम शाळेमध्ये काही ठिकाणी नवीन लोकांना आदेश दिलेले आहेत हे आदेश तात्काळ रद्द करा अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा पायटर नंदुरबार संघटनेतर्फे मान्य प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे बाह्यस्त्रोतद्वारे म्हणजेच खाजगी कंपनीद्वारे भरती करण्याच्या निर्णयाचा आम्ही विरोध करतो आणि या भरती प्रक्रियेला आम्ही ही प्रक्रिया, प्रक्रिया रद्द करावी अशी सातत्याने मागणी करत आहोत एकीकडे बिराड आंदोलन नाशिक आदिवासी विकास भवनासमोर आमच्या आदिवासी कर्मचाऱ्यांचं चा। गेल्या दोन महिन्यापासून सुरू असताना दुसरीकडे आदिवासी विकास विभागामार्फत नवीन लोकांना नियुक्ती आदेश दिला जात आहे ज्या लोकांनी पंधरा वर्ष सेवा केली त्यांचा अजिबात विचार न करता आदिवासी विकास मंत्री हे फक्त स्वतःच्या स्वार्थाचा विचार करत आहेत त्यांना कंपनीद्वारे जे पैसे मिळणार आहेत त्यामध्ये फक्त त्यांचाच फायदा होणार आहे आमच्या आदिवासी कर्मचाऱ्यांचा किंवा आदिवासी मुलांचा बिलकुल फायदा होणार नाही म्हणून आमचा या आदिवासी विकास मंत्र्यावरती स्पष्ट आरोप आहे की यांना कंपनीद्वारे ज्यांना हे खाजगी कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट देत आहे भरतीचा त्यांच्याकडून करोडो रुपये यांना मिळत आहेत म्हणून हे आमच्या आदिवासी कर्मचाऱ्यांचा विचार करत नाही आहेत आणि एकतर्फी निर्णय घेऊन नवीन भरती प्रक्रिया राबवत आहेत खाजगी कंपनीद्वारे भरती प्रक्रिया राबवत आहेत याचा आम्ही स्पष्ट निषेध व्यक्त करतो आणि ही जी भरती प्रक्रिया आहे ती तात्काळ रद्द करावी जुन्या लोकांचा विचार करून त्यांना पुनच्छा आश्रमशाळेच्या पदावरती हजर करून घ्यावे आणि नवीन लोकांना दिलेले आदेश रद्द करावेत अशी मागणी आम्ही बिरसा पाटर संघटनेतर्फे करत आहोत आदिवासी विकास विभागाने जर हा निर्णय मागे घेतला नाही तर आम्ही आदिवासी संघटनांतर्फे तीव्र असं आंदोलन आदिवासी विकास मंत्र्याच्या विरोधामध्ये छेडणार आहोत जय बिरसा जय आदिवासी